अभ्यास नसेल, आपल्याला त्या विषयाची माहिती नसेल, आपण अर्धवट माहिती दिली तर अधिकारी सुद्धा ओळखतो की यांना याच्याबद्दल काय माहिती नाही, यांना उत्तर उडवाउडवीची दिली तरी चालतील. उडवाउडवीची उत्तर देऊन ती वेळ मारून नेतात आणि आपलं काम अनेक दिवस तसंच प्रलंबित पडतं. मग लोक म्हणतात यांना काम सांगून उपयोग नाही, हे काम सांगितलं तरी कितीतरी दिवस झाले काम करत नाही. आणि म्हणून आपण ह्या गोष्टीची जर सांगड घातली तर मी तुम्हाला सांगतो, कुठलाही प्रश्न सोडवण्याची ताकद भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यामध्ये निर्माण होईल याची खात्री माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी निश्चितपणाने आहे. तुमचं वागणं कसं आहे हे खूप महत्त्वाचं आहे. आपुलकी, प्रेम, आपलेपणाच्या भावनेने आपण समाजामध्ये वागतो का? समोरचा कुठलाही माणूस आला तर त्याला सन्मानाची वागणूक देतो का? त्याचा सन्मान ठेवतो का? तुम्हाला सन्मान पाहिजे असेल भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून तर तुम्ही सुद्धा सन्मान द्यायला शिकलं पाहिजे. जोपर्यंत तुम्ही सन्मान देणार नाही तोपर्यंत तुम्हाला सन्मान कुणीही देणार नाही. सन्मानाची वागणूक शेवटी पक्ष संघटनेमध्ये, पक्षामध्ये कशाला महत्त्व जास्त आहे तर सर्वांना विश्वासात घेऊन काम करणं. एखादं काम कमी जास्त झालं तरी चालेल, पण सर्वांना विश्वासात घेऊन काम करणं याचा रिझल्ट हा अतिशय चांगला मिळतो. म्हणून माझी विनंती, आता आज इथे कार्यक्रमाला आलो मी, मला राज्यात आज देवेंद्रजींच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपल्याला सगळ्यांना कार्यक्रम दिले की सगळ्या प्रत्येक मंडळामध्ये या ठिकाणी तुम्ही रक्तदान शिबिरं घ्या. मंचर शहराला रक्तदानाच्या संदर्भामध्ये एक ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. खूप मोठ्या प्रमाणावर पुणे जिल्ह्यामध्ये जर रक्तदानाचा सगळ्यात मोठा कार्यक्रम कुठं होत असेल तुमच्या सगळ्यांमुळं तर तो मंचर शहरात होतो, हे मी तुम्हाला निश्चितपणाने आज सांगू शकतो. आणि तो नुकताच पार पडला आणि त्यानंतर कार्यक्रम आला. मी मगाशी चासकरताईंनी, संजयराव थोरातांनी भारतीय जनता पक्षाच्या मंचरच्या मंडळाच्या वतीने जो कार्यक्रम त्या ठिकाणी घेतला त्या कार्यक्रमाला भेट देऊन आलो. त्याच्या आधी 2-3 मंडळाला भेट देऊन आलो. पण सगळ्या मंडळामध्ये सगळ्यात पहिला 100चा आकडा जर कुणी पार केला असेल तो मंचर मंडळाने तो 100चा आकडा पार केला, हे सुद्धा कौतुकास्पद आहे. तुम्ही समाजकारण आणि राजकारण करत असताना थोडं कौतुकाची सुद्धा सवय लावली पाहिजे. कायम नकारात्मक बोलायचं, कायम टीकात्मक बोलायचं, याचा परिणाम असा होतो की समोरचे माणसाचं मनोबल खचतं. तो पक्षात काम करत असताना तितक्या उत्साहाने करू शकत नाही. त्यामुळं कौतुक करायला शिका, कौतुक केलं पाहिजे, कार्यकर्त्याच्या पाठीवर हात त्या ठिकाणी शाबासकी दिली पाहिजे. अशा पद्धतीने ज्या वेळेला संघटनेमध्ये पक्षामध्ये आपण काम करू, निश्चितपणाने तुम्हाला सांगतो उद्याच्या काळामध्ये आपल्याला जी अपेक्षित आंबेगावची भारतीय जनता पक्षाची पक्ष संघटना उभी करायची ती उभी राहिल्याशिवाय राहणार नाही. हा विश्वास तुम्ही सगळेजण स्वतःच्या मनामध्ये बाळगला पाहिजे. कुणी पाहिलं की मला सांगतं, जिल्ह्यात फिरताना सांगतं, दादा इकडं अशी अडचण आहे, दादा तिकडं अशी अडचण आहे, दादा हे करायला लागेल, दादा ते करायला लागेल. मी सगळ्यात पहिला प्रश्न त्याला विचारतो, बाबा तू पक्ष संघटना वाढावी म्हणून काय करतो हे पहिलं स्वतःला विचार. जो माणूस पक्ष संघटना वाढावी म्हणून प्रामाणिक काम करतो तो निश्चितपणाने यशस्वी होतो. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला तुमच्यासमोर एक उत्तम उदाहरण आहे. मला तर अशी संधी मिळाली होती या विधानसभेला, मी तर शिरूर विधानसभाचा मी त्या ठिकाणी शिरूर हवेली विधानसभेचा मी निवडणूक प्रमुख होतो. 5 वर्ष आम्ही खूप काम केलं, विकासाचा निधी आणला, जनसंपर्क वाढवला, अनेक कार्यक्रम राबवले. ऐन वेळेला खूप भारतीय जनता पक्षाने प्रयत्न केला, पण ऐन वेळेला ही जागा आपल्या सहयोगी पक्षाकडे, राष्ट्रवादीकडे गेली. मला विचारलं, तुम्ही राष्ट्रवादीत प्रवेश करणार का? मी सांगितलं, मी पक्ष सोडणार नाही, आमदारकी असेल तरी सोडणार नाही. जागा दुसरीकडे गेली, उमेदवार दुसरा झाला, पण शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघामध्ये आज निवडून आलेल्या आमदारांना निवडून आणण्यामध्ये सगळ्यात मोठं योगदान कुणाचं असेल तर ते भारतीय जनता पक्षाचं सगळ्यात मोठं योगदान आहे, पक्ष संघटनेचं मोठं योगदान आहे. म्हणून मी आपल्याला सांगत असतो की महायुतीत आपल्याला यश मिळवण्यासाठी तुम्ही सुद्धा भारतीय जनता पक्षाने आंबेगाव तालुक्याचा जर विधानसभेचा विचार केला तर आंबेगाव विधानसभेचा निकाल 1500-1600 मतांनी आज विजयी झालो आपण. त्याच्यामध्ये इथं बसलेले सगळ्यांनी जर विचार केला तर एवढी संख्या आहे की निश्चितपणाने या आंबेगाव विधानसभा मतदारसंघातील सन्माननीय वळसे पाटील साहेबांच्या विजयामध्ये भारतीय जनता पक्षाचा वाटा महत्त्वपूर्ण आहे आणि हिंदू विचारांचा सुद्धा महत्त्वपूर्ण वाटा आहे, हे कुणालाही नाकारता येणार नाही.